नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आज आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे तीस, सरसंद्राई चार हजार पाचशे पाच, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे, सरसंद्राई चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे सदोतीस रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक दोनशे एक क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे एक्कावन्न, सरसंद्राई चार हजार सातशे एकोणावीस, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे दोन रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर आवक दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे एक्कावन्न, सरसंद्र चार हजार सातशे चौसष्ट, जास्तीत जास्त चार हजार नऊशे तेवीस रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक दोनशे एक क्विंटल, कमीत कमी चार तीनशे एक्कावन्न, सरसंद्र चार सातशे एकोणावीस, जास्तीत जास्त चार हजार आठशे दोन रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक अठ्ठावीसशे त्र्याहत्तर क्विंटल आवक मित्रांनो, कमीत कमी चार हजार सरसंद्र चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.